नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गौरी गणपती विशेष ओल्या नारळाचे लाडू पाहणार आहोत. हे लाडू करायला अगदी सोपे आणि झटपट होणार आहेत. दिसायला जितके छान दिसतात, खायला तितकेच चवदार आहेत. जर हे लाडू तुम्ही पहिल्या वेळेस बनवत असाल तरी पहिल्याच प्रयत्नात शंभर टक्के परफेक्ट बनतील असे लाडू आहेत. चला तर मग पाहूया. त्यासाठी ते मी एक नारळ घेतलेला आहे. नारळ आपण फोडून घेऊया. त्यानंतर यातलं खोबरं मी काढून घेतलेलं आहे. आता खोबरं काढून घेतल्यानंतर यावरची आपल्याला सालसुद्धा काढून घ्यायची आहे. साल काढून घेतल्यानंतर मी त्याचे एक तर छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत किंवा तुकडे करून घेतलेले आहेत. याचे छोटे तुकडे याच्यासाठी केलेले आहेत की आपण ते मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत, त्यामुळे आपण छोटे तुकडे केलेले आहेत. जर छोटे तुकडे केले तर ते मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटलं जातं. मी ते वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीकही करायचं नाही आणि जास्त मोठंही नाही. हा आपला नारळाचा चव तयार झालेला आहे. याला आपण काढून घेऊया. काढून घेताना आपण याला मोजून घ्यायचं आहे. मी इथे एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीने हा चव मोजून घेणार आहे. चव यासाठी मोजून घ्यायचं आहे, जितका आपला चव आहे त्याच्या अर्धी आपल्याला साखर वापरायची आहे. इथे दोन वाट्या चव तयार झालेला आहे. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. तूप वितळल्यानंतर आपण यावर नारळाचा चव टाकून घेऊया आणि कमी गॅसवर एक पाच सात मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचे. याला आपल्याला लाल करून घ्यायचं नाही, पण थोडंसं खमंगपणा यावा म्हणून भाजून घ्यायचं आहे. एक पाच सात मिनटं भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी दूध टाकून घेणार आहोत. दूध टाकून घेतल्यामुळे नारळाच्या लाडूची चवही खूप छान येते आणि ते जास्त कोरडे किंवा असे मोकळे होणार नाहीत, त्यामुळे यामध्ये आपण दूध टाकून घेतलेलं आहे. दूध टाकून घेतल्यानंतर परत याला मी तीन चार मिनटं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यात आपण थोडासा पिवळा कलर टाकून घेतलेला आहे. काजू बदामाचे काप टाकून घेतलेले आहेत, इलायची टाकून घेतलेली आहे आणि परत सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यात आपण एक वाटी साखर टाकून घेतलेली आहे आणि साखर टाकून आपल्याला परत याला एक पाच सहा मिनटं परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कलर वापरायचा नसेल तर नाही वापरलं तरीही चालेल, पण नेहमी आपण पांढरे शुभ्र लाडू बनवतोच, त्याऐवजी असे कलर टाकून लाडू बनवले तर ते आणखीन छान दिसतात. त्यामुळे मी थोडासा कलर टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित आपण याला परतून घेतलेलं आहे. आपलं हे मिश्रण थोडंसं कोरडं होईपर्यंत आपण याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याचे आपल्याला लाडू वळता येतील. आता आपले हे लाडूसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण काढून घेऊन थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर याचे आपण लाडू वळून घेणार आहोत.
आता हे थंड झालेलं आहे, याचे आपण लाडू बनवून घेऊया. जेवढ्या आकाराचे तुम्हाला लाडू हवे आहेत, लहान मोठे, त्या प्रमाणात आपल्याला हे मिश्रण घ्यायचं आहे आणि हाताने गोल करत आपण याचे लाडू बनवून घेतलेले आहेत. हे लाडू अगदी झटपट बनतात, खूप करायला सोपे आहेत. हे बिलकुल करताना तुटत नाहीत किंवा त्याला भेगा पडत नाहीत. अगदी सहज मस्त गोल रसरशीत असे आपले हे लाडू तयार होतात. कोणीही सहज बनवू शकते आणि अगदी झटपटसुद्धा हे बनतात. अशाच पद्धतीने मी इथे सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. आता आपले हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. लाडू बनवून तयार झाल्यानंतर मी ते एका प्लेटमध्ये सगळे लाडू काढून घेतलेले आहेत आणि यावर थोडंसं बदाम खिसून टाकलेलं आहे, म्हणजे आणखीन आपले लाडू छान दिसतील. बदाम खिसल्यानंतर आपण सगळ्या बाजूने लाडूला लावून घेतलेला आहे. यातला एक लाडू मी तुम्हाला तोडून पण दाखवलेला आहे. अगदी मस्त असा होतो, कोरडा होत नाही, जास्त रसरशीत असा होतो. तर आजची लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.